आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, मिनिमम पेन्शन किती असणार जाणून घ्या सर्व माहिती. दुसरी अपडेट आहे डी एमध्ये वाढ, राज्य कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये वाढ, आनंदाची बातमी पाहूया सविस्तर. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ई पी एस पंच्याण्णव आंदोलन समिती व पेन्शनधारकांच्या संघटनेने शनिवारी सांगितले की केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी त्यांच्या मागण्यावर तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. पेन्शनर संघटनेने जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी देशभरातील अठ्ठ्याहत्तर लाख ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या प्रलंबित मागण्याबाबत सकारात्मक भूमिका घेतली आहे. पेन्शनधारकाचे हक्क पेन्शनधारकाच्या हक्काचे समर्थन करणाऱ्या ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय पेन्शन समितीचे एन ए सी राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी सांगितले की कामगार मंत्री आणि अर्थमंत्री या दोघांशी नुकत्याच झालेल्या चर्चेत किमान पेन्शनमध्ये लवकरच वाढ करण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. तथापि केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अशी कोणतीही घोषणा नसल्यामुळे पेन्शनधारकांमध्ये मोठ्या प्रमाणावर निराशा आहे. या पार्श्वभूमीवर कामगार मंत्री आणि न्याकच्या शिष्टमंडळात शुक्रवारी महत्त्वपूर्ण बैठक झाली. चर्चेदरम्यान कामगार मंत्री मनसुख मांडविया यांनी पेन्शनधारकांच्या चिंता दूर करण्यासाठी सरकारच्या वचनबद्धतेची पुष्टी केली. देशाची पेन्शन मालमत्ता दोन हजार तीसपर्यंत एक एकशे अठरा लाख कोटी रुपयाची असेल. दोन हजार तीसपर्यंत भारताची pension asset under management U M एकशे अठरा लाख कोटी रुपयापर्यंत वाढण्याचा अंदाज आहे आणि ह्यामध्ये national pension system N P एसचा वाटा जवळपास पंचवीस टक्के असू शकतो. एका अहवालात ही माहिती देण्यात आली आहे. एन पी एस खाजगी क्षेत्रातील यू एममध्ये जोरदार वार्षिक वाढ झाली आहे आणि गेल्या पाच वर्षात दोनशे सत्तावीस टक्क्यांनी वाढून ती रुपये दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे दोन कोटी झाली आहे, जी पूर्वी चौऱ्याऐंशी हजार आठशे चौदा कोटी होती. D S P pension fund मॅनेजर्सच्या अहवालात दो दोन हजार पन्नासपर्यंत भारतातील वृद्ध लोकसंख्या दो दोन पॉईंट पाच पट वाढवण्याची अपेक्षा आहे. तसेच निवृत्तीनंतर आयुर्मान दर सरासरी वीस वर्षांनी वाढेल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे आनंदाची बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागे भत्ता तीन टक्के वाढ, पहा किती वाढणार पगार. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंद आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आपण सकाळीच माघारी भत्ता संदर्भात एक महत्त्वाची अपडेट दिली होती, ती आता खरी ठरलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये तीन टक्के वाढ करण्यात आलेली आहे. D A dearness allowance hike राज्य कर शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासनाने आदेश देत की एक जुलै दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के करण्यात आला आहे. सदर महागाई वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात येणार आहे. मागे भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याचप्रकारे यापुढे लागू राहील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागवण्यात येईल. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखाली ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात येईल. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in ह्या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे वीस पंचवीस झिरो दोन पंचवीस पंधरा त्रेपन्न पस्तीस चौऱ्याऐंशी झिरो पाच असा आहे. आदेश डिजिटल स्वाक्षरी संक्षेपण करून करून काढण्यात येत आहे. तीन टक्के पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के डी ए वाढ झालेली आहे. जुलै दोन दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्यात येणार. हा पूर्ण जी आर.